दादा, काय सांगाल, आज इथे श्रीरंग बारणे अप्पा यांच्या प्रचारार्थ आज इथे सभा घेतलेली आहे, पण आज 400 पारचा हा नारा आहे, पण काय वाटतं, एकूणच वातावरण बघितलं तर कुठेतरी आज पब्लिक रिस्पॉन्स काही ठिकाणी वेगळा होतो, इथे वेगळा होतो, तर काय सांगाल त्याबद्दल?
मला वाटतं की या देशानं या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदीजींना पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व सोपवायचा निर्णय घेतलाय आणि त्याचंच प्रत्यंतर आज खारघरमधल्या या सभेच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी आले आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आम्हा सर्वांना ऊर्जा दिली आहे आणि जोमानं आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून आणखीन लीड घेण्यासाठी सज्ज होऊ आणि 13 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून इथला प्रत्येक मतदार हा मतपेटीपर्यंत जाईल आणि आप्पा बारणेंना मतदान करताना मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी तो सज्ज आहे याची कल्पना आजच्या सभेच्या माध्यमातून आलेली आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं का दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत असेल, अशा प्रकारचा भविष्यात उड्डाण होतानाचं आपलं स्वागत केलं जाईल, हा रायगडवासियांचा, कोकणवासियांचा जो मागणी आहे, दिबा पाटील नावांच्या याला अनुमोदन दिलं आहे आणि ते आम्ही करूनच दाखवू या प्रकारे त्यांनी घोषणा केली. काय सांगाल?
या पनवेल उरण तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांनी या परिसरामधल्या भूमिपुत्रांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी आपलं रक्त आटवलं, रक्त सांडलं, त्या दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळात द्यावं याच्यासाठी या भूमिपुत्रांनी संघर्ष केलेला आहे. एक स्थिती होती अशी की अनेक केसेस अंगावरती घेऊनही कार्यकर्ते बदत नव्हते, सरकार महाविकास आघाडीचं मागं हटत नव्हते. सुदैवानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं, सरकारनं निर्णय घेतला, विधानसभा विधान परिषदेमध्ये तो पास केला आणि आता तो निर्णय केंद्र सरकारच्याकडे राज्य सरकारनं पाठवलेला आहे. लवकरच केंद्र सरकार सर्व प्रक्रिया पूर्ण करेल. विमानतळावरून उड्डाण भरायच्या आधी हे नामकरण पूर्ण झालेले असेल अशी ग्वाही आज खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली. आप्पांनी या दृष्टिकोनातून परिश्रम घ्यायच्यासाठी जे जे आवश्यक आहे ती पूर्तता करण्यासाठी मान्य केलेलं आहे. आम्हाला खात्री आहे की याचा आनंद इथल्या प्रकल्पग्रस्तांना, भूमिपुत्रांना निश्चितपणाने आहे आणि ही सारी मंडळी या निर्णयाबद्दल सरकारचं स्वागतच करते.
लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, आमदार प्रशांतजी ठाकूर असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत देवेंद्र फडणवीस यांनी बारणे साहेब हे मताधिक्यांनी, लाखोच्या मताधिक्यांनी निवडून येतील, काय सांगाल?
माननीय रामशेठ ठाकूर साहेबांचा वारसा राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही सारी मंडळी कार्यकर्ते म्हणून चालवतो आणि त्यांनी कामाची जी शैली आम्हाला घालून दिली त्याच्या आधारे काम करतो, त्यामुळे अनेक लोक जोडता आलेले आहेत. आमचं सुदैव आहे की भारतीय जनता पार्टीचं आजचं नेतृत्व जागतिक स्तरावरती मान्यता पावलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या रूपानं हे चालू असलेलं काम आज राज्याचे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी बळकट होते. केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे कितीतरी निर्णय लोकाभिमुख आहेत, हे गेल्या 5 वर्षामध्ये प्रामुख्यानं आम्ही लोकांच्याकडे घेऊन गेलेलो आहोत. प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत आम्ही ते निर्णय पोहोचवलेत, लाभार्थ्यांना लाभ मिळतोय का याची खात्री करून घेतली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये केवळ निवडणुकीपुरतं काम करणारे पक्ष आहेत आणि आम्ही 365 दिवस सर्व काळ काम करणारी मंडळी आहोत. भारतीय जनता पार्टीचे तशी आम्हाला शिकवण आहे आणि म्हणून देवेंद्रजींना जे आमचं कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. पण त्यांनीच घालून दिलेला वसा आहे, त्यांच्याकडे पाहिलं, मोदीजींच्याकडे पाहिलं की आपले कष्ट कमी वाटतात, अधिक जोमानं कष्ट करायची इच्छा उर्मी आमच्या मनामध्ये निर्माण होते. असं नेतृत्व मिळणं, बावनकशी सोन्याचं नेतृत्व मिळणं हे आमचं भाग्य आहे आणि म्हणूनच आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांचा प्रतिसाद मिळावा याच्यासाठी कार्यकर्ते म्हणून आम्ही प्रयत्न करतो.
सर, आज कुठेतरी लोकांच्या कुठेतरी मनात त्या देखील भावना आहे की संविधान बदलणार, 400 पारचा आकडा हा डायरेक्टली संविधान बदलेल असा लोकांच्या मनात आलेला आहे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
असं आहे की 400 पारचा आकडा मोदीजी मागतायत, तो संविधान वाचावं याच्यासाठी मागतायत. आज काँग्रेस पक्षानं आपला अजेंडा जाहीर केला आणि त्या अजेंड्यामध्ये ते केवळ तुष्टीकरणाच्या आधारावरती, लांगुल चलनाच्या आधारावरती मतं मिळवायचा प्रयत्न करतायत. आणि कधी कोणी एकेकाळी कम्युनिस्ट पक्ष ज्या पद्धतीनं देशामधल्या सर्व संपत्तीचं समान वाटपाची गोष्ट करत होते, विचार करा, या देशातला तरुण आहे, या देशातला कष्टकरी समाज आहे, या देशातला शेतकरी समाज आहे, काही त्यांच्या पिढ्यांनी त्यांच्यासाठी कष्ट उपसले, त्याच्यातून जे उभं केलं, घाम गाळून रक्त आटवून त्यांनी जे उभं केलं, ते ज्यांनी रक्त आटवलं नाही, ज्यांनी घाम गाळला नाही, त्यांना द्यायला या देशामधली जनता कशी तयार होईल? आणि म्हणूनच या ठिकाणी काँग्रेस पक्ष या देशामधली घटना ज्यांना ज्या वेळेला त्यांच्या हातात सत्ता होती त्यावेळेला बदलत होती. घटना दुरुस्ती या देशामध्ये किती वेळा झाल्या, त्याच्यामधल्या 100च्या आसपास या काँग्रेसनं केलेल्या आहेत आणि लोकांच्या हिताच्या या भाजपच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलेल्या आहेत. आणि त्यामुळे मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेला काश्मीरमधलं 370 कलम हटलं तर काश्मीरचा विकास होतो. 3 तलाक सरकार निर्णय घेतला गेला तर त्याचा देशामधल्या मुस्लिम महिलांना फायदा होतोय. मला असं वाटतं की देशातल्या जनतेची दिशाभूल करण्यासाठी हा आरोप मोदीजींच्या वरती केला जातोय, NDAच्या सरकारवरती केला जातोय, पण खऱ्या अर्थानं देशामधल्या जनतेचे संरक्षक मोदीजी आहेत आणि त्यामुळे त्यांनी विचार मांडला. रामनाथ कोविंदजी मागासवर्गीय समाजातले आहेत, राष्ट्रपती झाले पाहिजेत. त्यांनी विचार मांडला. द्रौपदी मुर्मूजी आदिवासी समाजातले आहेत, राष्ट्रपती झाल्या पाहिजेत. विचार करूया, या देशामध्ये घटनेचं संरक्षण करण्याची जिद्द मनामध्ये असेल तरच ना मोदीजी या देशामधले सबका साथ सबका विकास हे सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मांडलेली घटना याच्यासाठी या ठिकाणी प्रयत्न मोदीजींनी केलेत हे देशातल्या जनतेच्या लक्षात आहे. केवळ एक हकारी कोणीतरी विरोधी पक्ष करतंय, कोणी केवळ एक हकारी ज्याला या देशामधल्या विरोधी पक्षाला या ठिकाणी मोठं करायचंय तेच लोक करतायत. सर्वसामान्य जनतेचा मोदीजींवर विश्वास आहे. आजच्या सभेनं सुद्धा ते सिद्ध केलेलं आहे.
आपल्या रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वात आणि आपल्या नेतृत्वात बूथ टीम ह्या एकदम सक्षम काम करत आहेत. घरोघरी जाऊन धनुष्यबाणाला मतदान करा असा प्रकारचं आव्हान जनतेला करत आहेत. काय सांगाल त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी काय सांगाल?
खरं तर ही निवडणूक 13 मेला आहे. 13 मेला म्हणजे मतदान पुढच्या सोमवारी आहे, उन्हाचे दिवस आहेत. त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून मतदानासाठी मतदारांकडे सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, केवळ भाजपचे नाही, रामशेठ ठाकूर साहेबांचं नेतृत्व आम्ही मान्य करतो, सर्व कार्यकर्ते त्यांचा आदर करतात. त्यामुळे महायुतीमधले भाजप, शिवसेना, RPI, मनसे, राष्ट्रवादी हे याबरोबर सर्व घटक, रासप, हे सर्व घटक हे आप्पा बारणेंच्यासाठी फिरतायत. प्रचाराच्या प्रत्येक घरोघरी 2 फेऱ्या पूर्ण झाल्यात. आता स्लिपांचं वाटप उद्यापासून अनेक ठिकाणी सुरू होणार आहे, काही ठिकाणी ते सुरू झालेलं आहे. मतदारांपर्यंत आम्ही पोहोचतोय, मतदारांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार सुद्धा या ठिकाणी प्रभावीपणानं होतोय. पण मतदारानं मतपेटीपर्यंत जाण्याची आवश्यकता आहे. मतदारानं आपला कौल पुढच्या 5 वर्षासाठी या देशाचं नेतृत्व कोणाला द्यायचं हा मतपेटीच्या माध्यमातून व्यक्त करायचा आहे. त्यासाठी त्या मतदाराला मतपेटीपर्यंत जावं लागेल. 85 वर्षाच्या वरच्या लोकांना घरच्या घरी मतदान करता याची व्यवस्था निवडणूक आयोगानं केली. निवडणूक आयोगानं ठिकठिकाणी ज्या मतदानाच्या व्यवस्था केल्या आहेत त्याच्यामध्ये स्लिपांचं वाटप निवडणूक आयोग जास्त मोठ्या प्रमाणात करत आहे. निवडणूक आयोगानं किंवा प्रशासकीय यंत्रणेनं कुठेही पहिला मजला चढून जावा लागू नये याची व्यवस्था केलेली आहे. लोकांना उन्हात उभं राहावं लागू नये यासाठी मंडप ते घालणार आहेत, जिथं रांग असेल त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणार आहेत. मला असं वाटतं की शासन पूर्ण व्यवस्था करते. मतदारांची जबाबदारी आहे की आपल्याला ज्या स्लिपा येतील त्याच्या आधारे मतदान केंद्र कुठं आहे माहिती घ्यावी. आणि आपल्या घरामध्ये काल नीटच्या परीक्षा झाल्या, लोक आदल्या दिवशी जाऊन सेंटर बघून आले. सीईटीच्या परीक्षा होतात, लोक आदल्या दिवशी जाऊन सेंटर बघून येतात. आता पुढच्या 5 वर्षाची परीक्षा आहे, आपल्याला कोणाच्या हातात नेतृत्व द्यायचं आहे तर तेही मतदान केंद्र कुठे आहे पाहून घ्या. आत्ताच ॲडव्हान्समध्ये पाहून घ्या. आमचे